इकडं माझी फ्रेंड आली आरती, सकाळी सकाळी क्लासला जाऊन आली बिचारी कम्प्युटरच्या.
हा ना.
दे तिला चहा बळच.
मी बिर्याणी खाल्लेली.
नाही नाही चहा दे तिला बळ. ती महिन्यातून एकदा तरी पिती ना मग पे आमची एक घोट.
नको नको.
आमच्या मांजरींच्याच गप्पा चालू होत्या हाय ना आरती? तिला लय मांजरं आवडत्या, मला लय मांजरं आवडत्या.
हा.
भुरी तिची भुरी. आरती आपल्याला फोटोशूट करायचं आहे बरं का.
हा करू ना.
मी तुला लय म्हणजे लय रील टाकून ठेवले, पाहिलं ना?
नाही.
का ग?
अगं बॅलन्स नाही माझ्या आकाश मोबाईल मध्ये.
काळूला आंघोळ घालायची. आरती आरती आली इकडे.
चल.
आरतीला आंबा सुद्धा खाते नाही.
मग मी असंच खाते.
पातळ टाक डायरेक्ट. एवढं सगळं पार्लर आवरायचं आहे, कारण काल संध्याकाळपर्यंत कस्टमर चालू होते, त्याच्यामुळे ना पार्लरच आवरता नाही आलं. सगळीकडे इतका पसारा झालाय ना, केस ते पडले, परत सगळं सामान इकडे तिकडे पडले, त्याच्यामुळे ना आता मी एवढं सगळं पार्लर आवरून घेते. इकडं केस पडले, इकडं मेकअपचं सामान. तर मग मी स्वयंपाक करते आता, तोपर्यंत मी सगळं व्यवस्थित पार्लर आवरून घेते मस्त. परत हॉल पण आवरायचं सगळीकडे आहे ना, कस्टमरच्या साड्या ते पडलं इकडं इकडं. आमची मशीनच चालू नाही, त्याच्यामुळे ना पिको फॉलच नाही करता येते. आता ते चालू करून घ्यायला आहे मामाकडून, मग मला पिको फॉल आणि ते करावं लागेल. लय साड्या आल्या कस्टमरच्या आता. तर एकदा मी आता पार्लर आवरून घेते सगळं. मम्मीने इकडं कारल्याची भाजी बनवते मस्त, काळं कारलं. इकडं काय तुझं गागायचं चाललंय? हा त्याला आंघोळ घातली आहे ना बाई, आंघोळ घातली त्याला मी. परत बाहेर जाऊन आलं आंघोळ घातल्यावर.
लुळून आला घाण. काळे तू खरंच गद्दाळ झाला बरं का आता, लय भारी होत पहिला. पूर्ण मानन ते भरेल होतं त्याचं बाहेरून आला तर.
आज नवरी पण येणार आहे ब्लाऊज आणि ते घ्यायला. बिया काढून घेतो आम्ही, काही काही
हा ना, ते बिया मग लई टसटस.
कडू लागत.
हम्म. मसाला वाया जातो मग त्याच्यामुळं. दादू दादू तर खातच नाही.
डोळ्यांसाठी चांगल्या राहत्या पण ते बिया.
हम्म. कारलं खाल्लं पाहिजे पण.
मला आवडतं मग.
हम्म.
दाद्या रसा खाईना आता त्याच्यातला फक्त.
छान दिसू राहिलं पाय.
मसाला टाकला तो.
हम्म. त्याच्यातलं टाकलं.
लोणचं भरते. मस्त लोणचं झालंय.
तेल पाय.
हम्म, वास किती भारी येतोय
हम्म. छान झालं.
बरणीमध्ये.
कशाने भरू ग? चमच्यानेच भरावं लागेल ते, उचटणी नाही येणार.
मग आम्हाला द्यायचं ना मम्मी काही.
हम्म.
हां, आधी मिक्स करून घे. जे मग आम्हाला द्यायचं ना मम्मी, ते टपातच राहू दे. मग त्याला आहे ना कसं बरणीतच.
ती ती बरणी घासून ठेवली मी त्याला. बरणी घासून ठेवली मी ती छोटी. ते चा थोडं थोडंच देऊ, त्यांचे तर खराब होतं. थोडं थोडंच देऊ, जसं लागल तसं मग आम्हाला.
हम्म.
खराब होतं ते कसं काय काय माहिती, पण त्यांचे तर टिकतच नाही बाई लोणचं.
कशाने भरते आता ग?
हम्म? कशाने भरू मी तेच म्हणते.
गोल त्या झारेने भर ना, त्या तिथं झारे येते.
नको, सगळं खाली पडन ते तेल आणि ते तेल असं गेलं पाहिजे.
तेल नंतर वरून टाकू आपण त्याच्यावर ना. का डायरेक्ट टप काना करायचा?
हां.
असं कवर भरशील ग?
कवर म्हणजे इतक्यात जाईन ते. किती किती पाय किती किती किडकं काडकं नाही ना त्याच्यात?
हां. नाही ग.
हा, उन्हात ठेवली होती मी ती, मस्त नाही काही नाही, स्वच्छ आहे एकदम. घासून ठेवली होती त्यासाठी.
वासच लय छान येतोय.
हम्म, घरच्या लोणच्याचं पण हेच वेगळं राहतच.
म्हणलं दरवेळेस आमचे पार्सल,
नाही रे, थांब, आलो लाल बॅग, थांब.
म्हणलं दरवेळेस पार्सल आणतो यांच्याकडे शॉप त्यांना माहीत झालं दरवेळेस. तो म्हणे हा त्यांचा स्वभाव लय भारी आहे. म्हटलं हा बरोबर.
स्वभाव भारी म्हणे.
तुमचा मम्मी माझा मोबाईल.
स्वभाव.
आता आहे ना चार वाजले, मी ना आता चहा ठेवते. आणि ना आमच्याकडे लाईट पण नसते, कारण पावसाचं वातावरण म्हणजे पावसामुळे ना जास्त लाईट पण नाही राहते. आणि मम्मीचं ब्लाऊज पण शिवून नाही होती लाईट नसल्यामुळं, कारण इन्व्हर्टर थोडंसं खराब झाले, त्याच्यामुळे ना मशीन चालत नाही इन्व्हर्टरवरती. तर आज मम्मीचं काहीच ब्लाऊज शिवून नाही झाले आणि ना मशीन बंद असल्यामुळं माझे पण पिको फॉल नाही झाले, भरपूर साड्या आलेल्या आहे. तर आज मामा देणार आहे मशीन रिपेअर करून. तर आहे ना त्याच्यामुळे ना एवढं काम बाकी आहे ना आमचं. आता मम्मीचं पण शिवण आणि आता मला जायचं आहे अस्तर आणायला. चहा घेतला का एकदा आम्ही अस्तर आणि ते घेऊन येतो, मग मम्मीचे ना ब्लाऊज कटिंग पण होतील. हे क्रीम वॅक्स आहे ते ना सगळं खराब झालं आमचं, म्हणजे दोन तीन दिवस आहे ना त्याला झाकणच नाही लावलं गेलं, लक्षातच नाही राहिलं झाकण लावायचं डब्याला. त्याच्यामुळे ना त्याला असं पाणी आलं आहे. तर आहे ना आम्ही एक प्रयोग करणार आहे, काय माहिती सक्सेस होतो का नाही. माझ्या फ्रेंडने सांगितलं आहे, त्यांचा खराब झाला ते तसंच करता. तर आहे ना पातेल्यामध्ये टाकणार आहे मी वॅक्स आणि ते थोडंसं गरम करणार आहे, म्हणजे जे पाणी आलेलं आहे ना त्याला ते जळतं का नाही ते बघायचं आहे. आणि ना परत आहे ना, परत ते वॅक्स आहे ना चांगलं होतं का नाही ते आता आहे ना प्रयोग करून पाहते मी एक.
एक कुठे अजून एक डबा?
कसं टाकू गं? या सुरीलाच लागलेले आहे.
हम्म.
ओतून देऊ का असं डायरेक्ट?
हम्म. दुधाचं उचलू का तिथून?
चिकट लई राहतं. आता मी एकच करून पाहू आता. आता वॅक्स नाही असं पातळ करून ठेवलंय. आता ते घट्ट झाल्यावरती समजल होतं का नाही. आता याला आपण घट्ट होऊन देऊ, म्हणजे तोपर्यंत ना आता आम्ही अस्तर ते घेऊन येतो. ते पूर्ण घट्ट झालं का, पूर्ण नाही थोडंसं घट्ट झालं का मग ते मग ते मम्मीच्या पायाला थोडंसं लावून बघावं लागेल. मम्मी आहे तुझ्यावर प्रयोग.
माझ्या प्रयोग करणार आहे तू?
हां, आता आम्हाला जायचं आहे अस्तर ते आणायला.
काळू नाही ना?
काळू इकडे झोपेल का? नाही, तो गेलाय.
नाही, काळू नाही, पाहून घ्या.
त्याची मैत्रीण आली होती काळूची. तर आणि ना आता फॉल पण कोणते कोणते घ्यायचे ते पण बघ.
मांजरी गोळा करून आणतो ना.
फॉल पण घेऊन येऊ, अस्तर पण घेऊन येऊ, म्हणजे नाही का कटिंग पण होऊन जाईन आणि ना काम पण पटपट पूर्ण होऊन जाईन आपलं. परत लय काम आहे आपल्याला. चल,
अगं बाई, डोकं विसरेल नाही मी, सकाळपासून कामच चालू राहतं.
इकडचं वॅक्सिटर बंद केलं का?
नाही, हा पहिले चालू राहील असं.
ते आता नाही एकदा ते बघू आपण कसं होतं ते वॅक्स, आणि मग ये पाहू.
पहिले चालूच राहील असं तिची लक्षात.
प्रयोग करून पाहते. गरम आहे का गं? नाही ना?
मग गरम चटके देतीन.
मुद्दा म्हणते काय ते काय.
गरम आहे ते.
आमचा मोय मोय झाला. आम्ही अस्तर ते आणायला गेलो, दुकानच बंद होतं.
फोन आहे आपल्यात तरी फोन नाही केला.
इकडं लावून इकडं टाक.
नको, तिकडं नको.
कावरतोय.
आ
हे झालं ना मम्मी प्रयोग सक्सेस.
हां, झाला पाय प्रयोग सक्सेस. मस्त झाला ना. नको बाई, घाण पाय माझा.
थांब, याला लावते. लई डेंजर हे झाले माझे. काही काही स्वतःच वॅक्स करते, कसं ते करते तसं.
कसे उलट्या पालट्या पट्ट्या ओढते काय माहिती.
हा गरम आहे.
हां, मला म्हणे मुद्दाम करती काय काय ना म्हणे. म्हणजे तिला लागलं ते गरम आहे.
मग काय माझी जीव नाही का?
ओ my God, निघले बघ.
हम्म. झाला प्रयोग सक्सेस. एवढं वॅक्स वाचलं. अजून आहे त्या डब्यात.
ते पण
हे होत आता त्या डब्यात आणि त्याच्यात ते टाक.
खराब होईल.
काय?
मी आज पण नोज स्ट्रिप्स लावली. त्या दिवशी ती चांगली म्हणजे लागले नव्हती गेली. फर्स्ट टाइम लावली होती, त्याच्यामुळे ते उलटीच लागली गेली होती, साईज वरून गेली होती. त्याच्यामुळे ना एकाच साईडचे ते ब्लॅक हेड्स आले होते त्याला. आता पाहू.
वरती वाटलंच त्याला.
लई पॅक झाली मम्मी.
हां.
ओ my God, बापरे, काही आलं की त्याला काहीच नाही आलं वाटतं.
काहीच नाही, नसती नसतं कुठून ये.
मग आले बघितलं दिसत
बघू.
तुला काय दिसत?
हा मला काय बघू, दाखव ना, दाखव.
लगेच काढली का मी ते काही कळत.
काहीच काय काहीच येत नाही त्याच्यावर. हम्म, काय आहे का काहीच नाही त्याच्यावर, काय तुला दिसत मला म्हणते.
थोडे थोडे. इकडे ना ती हेअरकटसाठी कस्टमर आलेले होते, तर हेअरकट मम्मीच करते किंवा मम्मी नसल्यावरती ना मग मी करते. तर मम्मी असल्यावरती मम्मीच करते. मम्मी हेअरकट छान करते आणि मम्मीने ना हेअरकटचा क्लास पण केलेला आहे, मास्टर क्लास. पण मग आपली इकडे एवढे पैसे पण नाही देते हेअरकटचे, कारण पार्लर थोडंसं खेड्यामध्ये येतं, त्याच्यामुळे ना कस्टमरला एवढे पैसे पण लय वाटतात. आणि तुम्ही जर अजून आपल्या इंस्टाग्राम I Dila follow नसेल केलेले तर नक्की करा. Apeksha Game I D, तिथे मिनी ब्लॉग बघायला भेटतील आणि Apeksha Game makeup artist I D आहे, त्याच्यावरती मेकअपचे फोटो व्हिडिओ बघायला भेटतील. आणि तुमचे जर काही डाऊट असतील तर तिथे मेसेज करा, तर मी नक्की तुम्हाला तिथे रिप्लाय पण करेल. आणि सकाळपासूनच कस्टमर चालू होते आज पण, मग एवढं व्हिडिओ घ्यायला पण नाही भेटत. कस्टमर चालू असल्यावरती मम्मीला आणि मला दोघींना पण करावं लागतं. तर क्लीनअप फेशियल वगैरे चालू असतात, त्याच्यामुळे ना दोघींना करावं लागतं. आणि आता स्टुडंट नाही आहे क्लासला, त्याच्यामुळे ना मम्मीला आणि मलाच बघावं लागतं पार्लरचं. परत मम्मीला शिवणचं पण बघावं लागतं. आणि मला खूप सारे कमेंट आहे की तुझं वय काय आहे, तर मी आत्ताच बड्डेचं शूट केलं, इंस्टाग्रामवरती फोटो पोस्ट पण केलेलं आहे, तिथे नक्की बघा तुम्ही. इकडे ना मम्मीचं चालू आहे आता पार्लर आवरायचं, त्याच्यावरती लगेच धूळ बसवती मम्मी. मी तर डायरेक्ट ती घासून काढली होती किती वेळेस ती, आणि ती व्हाईट पण.
हे फेकून दे ना, संपलं. जे संपलं ना ते नको ठेवू.
मी ना आता सगळं ब्लेंडर मस्त व्यवस्थित आहे ना धुवून ठेवणार आहे. मला त्याच्यातून ब्लेंडर दे बरं, नाही ते पाऊच काढण्यावरती बॅगमधून, तेवढं मेकअपच्या बॅगमधून.
कोणतं?
मेकअप ऑर्डर नसल्यावरतीच ना वेळ राहतो पार्लर आवरायला, परत सगळं व्यवस्थित ठेवायला.
aloe vera.
मेकअप ऑर्डर असल्यावर आम्हाला तसंच जावं लागतं, सगळं पसारा ते तसंच राहतो आमचा. वस्तू पण सगळं इकडं तिकडं झालेलं राहत्या. मला तेवढं पाऊच दे काढून बॅगमधून.
हम्म घेती पण. दादूला काय माहिती तुपात खायची.
आता मला जेवण करायचं आहे मस्त आहे ना. रस बनवलाय मम्मीनी, मी बटाट्याची भाजी बनवली म्हणजे
साखर घे कधी ती साखर टाका.
मला रस नाही आवडत. बटाट्याची भाजी बनवली, पापड नाही भाजायचं. व्हिडिओ
बस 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 बस.
फक्त दुधाचा रस आहे, पाणी एक थेंब सुद्धा नाही.
दूध नाही टाकते काही काही तुमचं अक्का नाही टाकते, खरंच नाही टाकते दाद्या.
अक्का नाही ग, मामा करतो तसा, फक्त आंबा हे करून दळतो.
मामा का तुपाची ती.
काही काही पूर्ण पाण्यामध्ये करीत आहे, आम्ही फक्त दुधा रस नाही घ्यायचा.
दुसऱ्या प्लेटीत घ्या ना मी.
मग तिथून प्लेट घे.